कॉर्पोरेशनची निवडणूक आहे याची मला जाणीव आहे, पण मुंबईतला आजूबाजूचा असणारा जो परिसर आहे, मुंबई असेल, ठाणा आहे, उल्हासनगर आहे, कल्याण आहे, पिंपरी चिंचवड आहे, पुणे आहे, हा जो इलाका आहे, हे देशाची धडकन आहे असं त्या ठिकाणी. या भागात जे घडतं त्याचे प्रतिसाद देशामध्ये घडत असतात. या भागामध्ये जे घडतं ते देशामध्ये प्रतिबिंब त्याचं उमटत असतं. आणि म्हणून कॉर्पोरेशनची निवडणूक जरी असली तरी देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून ती मोठी आहे हे आपण लक्षात घ्या. देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे आणि म्हणून आम्ही कोणाच्या बाजूने आहोत तर आम्ही या देशाच्या बाजूने आहोत आणि भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांच्या बरोबर आम्ही नाही आहोत हे दाखवणं आज गरजेचं आहे.